आता मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत आहेत. काल केवळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाल्यामुळे मंत्र्यांची धाकधूक वाढली. महायुतीमधील अनेक आमदारांना आपल्या नेत्याच्या फोनची अपेक्षा आहे. तर उपमुख्यमंत्री पदासाठी eknath shinde हे तयार नव्हते, त्यामुळे शपथविधीच्या अगदी शेवटी पत्र द्यावं लागलं असं आमदार uday samant यांनी म्हटलंय. शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं यासाठी सर्व आमदारांचा त्यांच्यावर प्रेमाचा दबाव होता असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
आज शपथविधी झालेला आहे. महायुतीसाठी अत्यंत आनंदाचा दिवस होता, पण या आनंदाच्या दिवशी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत राजभवनावर जाऊन पत्र द्यावं लागलं, अशी वेळ का आली होती?
स्वतः माननीय eknath shinde साहेब उपमुख्यमंत्रीपद घ्यायला इच्छुक नव्हते. आम्ही सगळ्या आमदारांनी, माजी मंत्र्यांनी, शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना गळ घातली, इच्छा व्यक्त केली की ज्या योजनेचं मूर्त स्वरूप तुम्ही महाराष्ट्रासमोर आणलं त्या तशाच्या तशा चालवणं देवेंद्रजींबरोबर तुमची जबाबदारी आहे, म्हणून हे तुम्ही स्वीकारलं पाहिजे. ही शिवसेनेची गरज आहे, जनतेची गरज आहे आणि म्हणून त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये सांगितलं की मी ते स्वीकारायला तयार आहे. त्याच्यानंतर मी स्वतः देवेंद्रजींच्या इथे गेलो, देवेंद्रजींनी माझ्याकडे पत्र दिलं, शिफारस पत्र, आणि आम्ही ते राजभवनावर सबमिट केलं.
अगदी शेवटच्या क्षणापर्यंत खरं तर हा ही गोष्ट ताणली गेल्याने अनेक चर्चा आलेल्या बघायला मिळाल्या की नाराजी आहे, अशा संदर्भात देखील चर्चा उपस्थित झाल्या होत्या.
नाही, एखादी व्यक्ती मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दुसऱ्यावर देणार ही माहीत असताना त्याचे सगळे अधिकार दिल्लीच्या केंद्रीय नेतृत्वाला देतो, त्याच्यामध्येच त्यांच्या मनाचा मोठेपणा कळतो. नाहीतर तुम्ही पाच वर्षापूर्वी बघितलेलं आहे, आज दहा दिवस लागले मंत्रिमंडळ स्थापन करायला तर केवढी विरोधकांनी बोंबाबोंब केली, पण मागच्या वर्षी छत्तीस दिवस लागले होते. शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली की साहेब तुम्ही जर सरकारमध्ये जाणार नसाल, उपमुख्यमंत्री होणार नसाल, तुम्ही कोणाचं नाव सुचवणार असाल किंवा कोणाला मंत्री म्हणून शपथ घ्यायला लावणार असाल तर आम्ही ते घेणार नाही. हा दबाव आम्ही सरकारवर आणला नव्हता, हा दबाव किंवा ही इच्छा किंवा ही विनंती आम्ही eknath shinde साहेबांना केली होती आणि शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी ती मान्य केली. जर महिला भगिनी असं सांगत असतील की आमचं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही आमच्यासाठी योगदान दिलेलं आहे, तर याच्यापेक्षा मोठं पद असू शकत नाही, स्वतः शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.